सोशल मीडियावर लग्नाचे अनेक मजेदार video viral होत असतात, जे बघितल्यानंतर लोटपोट होऊन हसायला येतं, तर काही व्हिडिओ पाहून आश्चर्य वाटतं. असे व्हिडिओ युजर्सना आवडतातही आणि ते शेअर करून त्यावर कमेंट्सही करतात. लग्न समारंभात नेहमीच गमती जमती चालत राहतात. अनेक नवरदेव नवरी गंमत करत असतात, तर काही पाहुणेही त्यांची मजा घेतात. आता देखील सोशल मीडियावर एका लग्न समारंभातील video viral झालाय. हा व्हिडिओ पाहून सर्वजण चकित झालेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लग्न मंडपात नवरीच्या मागे एक कुत्रा लागलाय. नवरी पुढे पळती आणि कुत्रा तिच्या मागे पळतोय. नवरीने घागरा घातलेला असल्यानं तिला व्यवस्थित पळता देखील येत नव्हतं. मंडपात पूजेचं सामान पुढे ठेवलेलं आहे, त्यातूनच हे दोघं पळत आहेत. अशात पूजेसाठी ठेवलेला कलश आणि कुरमुऱ्यांचे ताट खाली पडते. मंडपात सगळीकडे हे कुरमुरे आणि तांदूळ पसरले जातात. नवरीला कुत्र्यापासून दूर करण्यासाठी सर्वजण धावपळ करतात, मात्र कुत्रा काही ऐकायला तयार नाही. शेवटी नवरदेव पुढे येतो आणि आपल्या पत्नीला कुत्र्यापासून वाचवतो. नंतर कुत्रा तिथून निघून जातो. सोशल मीडियावर अनेकदा लग्नाचे video viral होत असतात. हे व्हिडिओ कधी मनोरंजक असतात तर कधी एखाद्या धक्कादायक क्षणांचे video viral होत असतात. सध्या असाच हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय. आपलं लग्न इतरांपेक्षा जरा हटके आणि अविस्मरणीय करायची अनेकांची इच्छा असते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत असून नेटकरीही या व्हिडिओवर गमतीशीर प्रतिक्रिया देत आहेत. या व्हिडिओला आतापर्यंत हजारो लाईक्स आणि व्ह्यूज मिळालेले आहेत.